नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान वडकी येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरेसुद्धा दिसतील. त्याच्यामुळे उद्याच्या मित्रांनो मैदानाला खूप मजा येईल. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही P3 लाईव्हवरती बघू शकता. मित्रांनो, या मैदानात bakasur, mathur आणि सर्जाचे पैरे फिक्स झाले. चला तर व्हिडिओमध्ये पुढे बघूया राहुलभाई पाटील यांच्या mathurचा पायरा. मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा mathur कालच घाटावरती दाखल झाला आहे आणि मित्रांनो, उद्या शिरसवडीकरांच्या रायफलसोबत mathur आपला पलटण दिसेल. चांगला असा स्पीड लागेल या गाडीला आणि मित्रांनो, जवळजवळ उद्या हा पायरा फिक्स झाला आहे, mathur आणि शिरसवडीची रायफल. तसेच मित्रांनो, निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आपल्याला दिसेल छोट्या लक्ष्मणरावसोबत. मित्रांनो, देवाबाईसोबत चर्चा होती, परंतु मला वाटतं आता नियोजन बदललं आहे. छोट्या लक्ष्मणरावसोबत उद्या आपल्याला सर्जा पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur मित्रांनो आपला उद्या 100% घोटच्या सर्जासोबत दिसेल. भरपूर मैदानात ही गाडी पळाली आणि एक नंबरमध्ये राहिली आहे. तर मित्रांनो, या गाडीला सुद्धा चांगला असा गॅस लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवरती नक्की बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.